नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत मस्त, ठीक. तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. आज घसा खूप बसलेला आहे माझा, तुम्ही ओळखू शकता. म्हणजे 7-8 दिवस झालं अजीब म्हणजे बाहेर जाऊन आली तेव्हापासून माझं गळाच व्यवस्थित नाही. पण महत्त्वाची गोष्ट आज सांगायची आहे. खूप दिवस झालं ठरलेलं आणि तुम्हाला सांगायचं आहे ती, म्हणजे सांगायचं ठरलेलं, त्याच्या आधी निघायचं ठरलेलं. कुठं? महाराष्ट्राला. आणि महाराष्ट्राला कुठं जाणार होती, कशी जाणार होती, हे सर्व माहिती भेटेल. व्हिडिओ छोटा असेल, शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की जयू आज काय बोलणार आहे. तर चला की आता मी घरी महाराष्ट्राला कधी येणार हे. तर माझ्या सासूबाई आहेत ना, आत्या, म्हणजे सासूबाई, सासरे, आता घरातली सर्वजण म्हणजे बोलवत होते घरी, म्हणजे य तू य, मुलांना घेऊन य. गायुराणी उठलेली आहे, तिला मी खायचं घेतलेलं आहे एक तासाशी आणि आज माझं काम लवकर केलं आहे तुमच्यासाठी, तुम्हाला सांगण्यासाठी. तर आम्ही म्हटलं जाऊ द्या. मध्ये आमच्या सासूबाईची तब्येत ठीक नव्हती, आत्यांची आमच्या. तर म्हटलं ठीक आहे, रडत होत्या, य, मुलांना घेऊन मला बघायचं आहे. तर हो म्हटलं होतं, ठरलं होतं जायचं. आणि परत ना विश्वास कुणावर नाही मला, ठीक आहे, विश्वास कुणावर नाही. कारण हां, एक मिनिट, हां, रहने दे, तू उधर ही बैठ, मुझे बात करने दे बेटा. मला विश्वास नाही, मी खरं सांगते तुम्हाला जे पण आहे, कारण घडलं ते सासरच्या तिथूनच सुरुवात झाली माझी. कारण मी इकडं तुम्हाला सांगितलेलं ऑलरेडी, ह्यांच्या नावावर करून दिलं, त्यामुळे त्यांना राग आला सासरच्यानी लोकांनी, आता सासूबाईला माझ्या, की आईबापाचं घर भरतीस, माझं ऐकत नाही, माझ्या मुलाला असं केलं, तसं केलं. की आई बोलते, बोलणारी बोलते. आईबापाचं कर्तव्य. आज मी पण माझ्याकडं ओढणार, ती पण कड त्यांच्याकडं ओढणार, पण माझे मिस्टर असं नाही. जेवढं मी बोलत होते ते सत्य होतं. तर त्यामुळे ना म्हटलं जाऊ दे, माझ्याकडून पण चुकी झाल्यात, चला. त्यांनी सांगितलेलं ती बरोबरच होतं, मी ऐकली नाही आणि ह्यांनी पण ऐकलं नाही, जाऊ दे म्हणून ह्यांनी मतलब डिसाईड केलं ना. आज आमच्या घरात हा प्रॉब्लेम. त्यासाठी सासूबाई म्हटल्या की नको, राहून दे, सगळं विसर बाळा मागचंही आणि कायदेशीर आपलं काय आहे ते आपण कायदेशीर करू. आणि माझा मुलगा काय फुकटचा दिलेला नाही कुणाला. आणि जे आम्ही केलं आहे, आम्ही आम्ही पस्तावतोय की आम्ही पण चुक्या केलेत, कारण बिना सांगता जागा वगैरे करून घेतलेली यांची. तर ते पण म्हणले की आम्ही पस्तावतोय. त्यामुळं आम्हाला राग आला होता ना, एवढं करून गाडी यांच्या नावावर करून हे पलटले म्हणून मी तिकडे गेले होते त्यांच्यासाठीच. त्यांनी पण असं केल्यावर सासूबाई म्हणले की राहू दे, आम्ही जे आम्ही केलंय ना आम्ही पस्तावतोय, पण तू ये, तू करू नकोस तशी. तर म्हटलं जाऊ द्या. सगळी अशी म्हणते, तुम्ही पण म्हटला जा जयू की सासू बोलते तर घरी जा. मी ठरलं होतं जायचं आणि कारण 7-8 दिवसापर्यंत ठरलेलं आपलं जायचं. मग जायचं, आत्याबाईंना म्हटलं खूप पुढंच मागच, ठीक आहे, जायचं. मामांबरोबर बोललेली, मुलं बोललेली, मुलांबद्दल रडत होत्या. ह्यांना पण म्हणली, बाबा माफ करा मला. घरातले जाऊ बोललेली, दीर बोललेले माझे, नंदा बोललेले की "य वहिनी, झालं ते गेलं आणि भाऊबंद तू वहिनी आहेस, माझी बहीण आहेस आणि घरातली आहेस, बाहेरची तर नाहीस. एखादं झालं चुकी माफ कर," अशी म्हणून मला सांगत होत्या. आणि राजश्री एक गेली तर वाईट वाटतंय खूप, तर आम्ही पण तुझ्याच बहिणी आहे ना, राजश्री गेली तर तुला आम्ही सोडणार आहे का, अशा तशा खूप बोलत होत्या. पण मागच्या गोष्टी आठवून मी खूप रडत होती. खोटं नाही सांगत, जे आहे ते सत्यच आहे. आणि खूप वाईट वाटत होतं. मग म्हटलं ठीक आहे, सगळी म्हणतात. परत ननद म्हणायला लागली की बघ वहिनी, आज आम्ही सर्वजण बोलवतोय तुला, पर जर तू नाही आलीस ना, परत विचार कर की आईला, म्हणजे आई वडील आता थकले, पूर्ण थकले. मग थकलेत, अजून चालतेत, असं काय नाही, खात पेत फिरतेत, पण त्यांच्या मनानं असं आहे की रानात पहिले कामाला जात होते, आता नाही जात. तर बघ थकलेत, आता घरी बसतेत, त्यामुळं उद्या काय झालं काय नाही, मग तू सांगितलं नाही म्हणशील की आम्ही सगळ्यांनी माफी मागितली, तू ये म्हणून, तू ये. तर ठीक आहे म्हटलं, यांना बोलले, हे म्हटले चल परत आपल्यावर शब्द नाही राहिला पाहिजे, चल आपण जाऊ. तर आम्ही तयारी केली होती, रिझर्वेशन केलं होतं, सगळं झालेलं. आणि आज म्हणते तुम्हाला क्लिअर करते. आणि जेवढ्या माझ्या कॉन्टॅक्टमध्ये <coughs> माझ्या बहिणी आहेत, मावशी आहेत, त्यांना सांगितलेलं की मावशी मी निघणार आहे, त्यावेळी तुम्हाला सांगेन. मला फालतूचा ड्रामा करायचा नाही, कारण कायदेशीर जे पण करायचं आपण कायदेशीर करायचं, ठीक आहे. म्हणून मी मावशींना, कोण बहिणी आहेत माझ्या, आणि त्यांना सांगितलं होतं. माझ्या खूप बहिणी मला म्हणत होत्या कमेंटमधून, जी कॉल कॉन्टॅक्टवर आहेत त्या, जयू मी पुण्याला आहे, इथं आहे, तिथं आहे, मायणी विटा सगळे आता तिथं आहे ती, तुला जेवढे दिवस राहायचं राहा, अहमदनगरवरून सगळीकडून, पुण्यातून, मुंबईतून सगळे, तर ये जयू माझ्यापाशी राहा, जेवढं राहायचं आहे मुलांना घेऊन ये, मी तुझी बहीण आहे. माझ्या मावशी म्हणत होत्या तुझ्या डोक्यावर हात फिरवतो बाळा, मांडीवर तुला घेऊन झोपवते, य तू राहा का माझी मुलगी आहे. आणि नंतर खूप वाटला सोडा आणि असं वाटायचं चला जाऊया. आणि हो, सर्वांना मनापासून धन्यवाद की आप माझ्यासाठी एवढा तरी विचार केला. सगळ्यांनी तोडलं सोडलं, पण <coughs> हे मला म्हणजे तुम्ही सहारा देत होता, आसरा दिला, सहारा दिला, मला उठवलं, मला डिप्रेशनमधून बाहेर काढलं, तर मी मान्य करते. दुसरी गोष्ट, आवाज निघणं झालाय, मला ओढून ओढून काढायला लागतंय. आणि मग जायचं ठरलेलं. आता सोनू पिलूच्या शाळेत गेली, शाळेत गेली तर सोनूचं का नाही 10वीचं आहे बाळाचं माझ्या. आणि अचानकच का नाही एक्स्ट्रा क्लासेस म्हणून कळलेलं आहे. म्हणजे एक्स्ट्रा, आता एक्स्ट्रा घेणार ती लोक की 10वी झाल्यानंतर आता ट्युशनला सोनू काही जात नाही. मग तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं. पण पिलूची शाळा लवकर सुट्टी लागल पण सोनूची लागणार नाही आणि लागली तरी एक्स्ट्रा क्लासेस आहे, टीचर लोकच घेणार. आणि परत एकतर आपलं बाळ ट्युशनला नाही गेलं तर 8-15 दिवस घरी जाणारच. आपलं येणं जाणं 8 दिवस जाते, राहणं 3-4 दिवस, असं म्हणून का नाही 15 दिवस पकडून झाला. मग 15 दिवसात माझ्या सोनूचं लय नुकसान होतंय, लय म्हणजे लय. आणि त्यासाठी ना मग टीचरशी बोलणं झालं. आम्ही दोघांनी डिसाईड केलं. कुणालाही सांगितलेलं नाही, ठीक आहे. काल हां, एक दोन मावशीचा कॉल आला होता, तेव्हा सांगितलं, मावशी काय मी येणार नाही. त्यांचं वाईट वाटलं. त्यांना असं वाटलं, जयू, तू तिकडंच राहा, तू तिकडं सेफ आहेस, मुलं पण तुझी 10वीत चाललाय दादा आणि पिलू पण आहे, गायू पण शिकायला लागले. आता तू तू खुश राहा बेटा आणि तिथंच राहा, आम्ही बघतोय तुला रोज, म्हणून मावशीने पण सांगितलं, तर मान्य केलं मी. आणि मग टीचरबरोबर बोलून झाल्यानंतर टीचर आम्ही डिसाईड केलं, एवढे दिवस जाणार, मग माघारी. मग का नाही ह्यांनी सांगितलं, नको, राहून दे आता. म्हणजे 10वी आहे ना सोनूची, लगातार टेस्ट होत राहतात लगातार. माझ्या बहिणी बघत असतील, CBSE बोर्डमध्ये 10वीचे क्लासेस चालू झाले तर लगातार त्यांचे टेस्ट राहतात, एक्झाम घेत राहतात, टेस्ट राहतात. मग त्यावेळी माझ्या मुलाचं खूप वीक पडेल, कारण इथली सर्व मुले ट्युशनला जातात. सोनू म्हणतो, ट्युशनला नको मम्मी. तर त्यासाठी आता आम्ही म्हटलं, चला, जायचं नाही, मी मी जाणार नाही. आणि जी पण आहेत माझे, ज्यांनी काय काय मला बुडवलंय, ज्यांनी घेतलेलं आहे, माझ्यापाशी प्रूफ आहेत, हे सर्वांना माहीत आहे. आणि मी होश आवाजात म्हणते, मी खोटं नाही बोलत. ती म्हणत नाहीत का, खोटं बोल पण रेटून बोल, अशी चेहरा आहेत लोकांची, पण ती किती रेटून बोलले तरी चेहऱ्यावर दिसतं, तशी मी नाही. आणि खोटं असलं जर माझं काय असलं तर माझा चेहरा डोळ्यात मी डोळ्यात डोळ नजर घालून बघितलं नसतं. 1% माझं का झिरो का अर्धा पर्सेंट का 0% माझं चुकलं नाही आणि मी खोटी नाही. त्यासाठी जी पण करणार आहे कायदेशीर आणि जी पण करणार आहे आम्ही कायदेशीर आणि पुरावे ठेवून, कारण पुरावे आपल्यापाशी आहेत. बोलून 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 का नाही मला थकले. त्यासाठी मी हा विषय अवॉइड करत होते. हे तुमच्यासाठी मी सांगत आहे. जे पण आहे, सुट्टी नाही. हो का, माझे मिस्टर आज लोनच भरायला लागले. माझे तीन तीन मुलं, शिक्षणाचं इतकं पैसे भरलेत ना. आता दिल्लीमध्ये जी पण ॲडमिशन आहेत, माझ्या बहिणी खूप मला भेटलेल्या आहेत, त्यांनी कमेंट खरीच करावी. 10वीच्या मुलं खूप आहेत, किती भरलेत ह्या महिन्यात, हे वन क्वार्टरली म्हणजे फर्स्ट क्वार्टरली किती भरलेत, एवढे पैसे आहेत ना ती दोघांचं. आणि त्याच्यात मॅनेजमेंट चार्जेस एवढं लावलंय ना, आम्ही हादरलोय. त्यामुळे ना ह्या महिन्यात फर्स्ट क्वार्टरली माझ्या दोन्ही मुलाचे एवढे पैसे गेलेत ना, तर माझे मिस्टर लोनेड आहे. लोन भरू, घर भरू, घर घेऊ, मुलांचं शिक्षण करू. शिक्षण मागं कधीच राहणार नाही. अजून तुमच्या आशीर्वादानं माझं होणार. त्यासाठी जी माझ्या मिस्टरांना केलेलं आहे सर्व, इकडं पण सुट्टी नाही, तिकडं पण सुट्टी नाही. मी म्हणते ना, माझ्या हक्काचं आहे ती मी घेणार, पण विश्वास कुणावरही नाही. त्यासाठी मी घरी जाईना झाले. विश्वास कुणावरही नाही. आता बोलले ना सासूबाई, तर आता मी गेले. आता मला विश्वास व्हायला पाहिजे ना की त्यांच्यावर पण विश्वास बसना झालाय. मी म्हणते ना, जन्म दिलेल्या लोकांनीच आजकाल विश्वास तोडून टाकलाय आणि विश्वास नाही तर आपण दुसऱ्या अनोखीवर, कुणावर अनोखीवर ठेवू शकतो, मांडलेल्यावर ठेवू शकतो, पण जवळच्यावरनं, जवळचे असतात ना, त्यांच्यावर कधीच विश्वास करू नका. आणि माझ्यासारखं मन, म्हणजे मी आज काय झालं माझं हे पण जे पण आहे न बोलण्याचं कारण आहे. आजपर्यंत मी कुणालाही शब्द बोलले नाही. माझी सासूबाई इतके मला बोलत होत्या, सगळ्यांनी बोललं, एक नाही सर्वांनी बोललं, पण तुम्ही का बोलता हे नाही, डोळ्यातनं अश्रू जायचे, पण मी कधीही कुणाला बोललेली नाही. आज त्यांना माहीत आहे तू कधी बोलली नाहीस म्हणून त्या जागेवर बाळा तू लय चांगली आहे सगळी म्हणतात ती, पण मला विश्वास होईना झालाय. किती गोड बोला, मला विश्वास होईना झालाय जाण्यासाठी. त्यासाठी ना मी नाही जाणार आता. आणि माझ्या मुलांचं करिअर, कारण माझं करिअर तर मी स्वतःच खराब करून घेतलेलं आहे, त्यासाठी माझ्या मुलांचं करिअर मी करणार आहे. आणि का का हे आपलं हे कसं आहे, कायदेशीर कायदा कशाला आहे, जे पण आहे तर पडायचं नाही ना. आता मला सांगून द्यायचं नाही की की मी करणार आहे, ती करणार आहे आणि आर्मी पर्सेंट आहे. त्यासाठी मी दुसरं सांगते तुम्हाला, होतं कायदेशीर होतं, पण टाइम लागतो. कुठलाही कायदा तो नाही. आज आपण गरम हा खायला आपण घेतोय, तर ह्यात गरम गरममध्ये हात टाकलं ना तर हात भाजतोय. त्याच प्रकारे ना आपण कानून हे करतोय. शाण्याने कोर्टाची पायरी चढून, हेच माझ्या मिस्टरांचं वाक्य असतं. पण आता मला मजबुरन करावं लागतं प्रत्येक गोष्टी विचार करून, कारण पाणी डोक्याच्या वरून गेलं की हे काम करावं लागतं. त्यासाठी शांत नाही, शांत बसलेले नाही, कारण का कायदेशीर चालूच आहे. कुणी काय केलं तरी पुरावे ठेवायच पाहिजे. कुणीही काय केलं तरी कोर्टात सबमिट करायला लागेल. कुठलंही काय असू द्या, मला माझं इकडं घेतलंय, तिकडं घेतलंय, मला काय बुडवलंय, मला कुठं काय केलंय, हे सगळं स्टँड घ्यायला आता मी खंबीर आहे, मी उभा राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट चालू आहे, असं नाही की मी बसले. आपलं ही घर म्हणजे ही कॅमेऱ्यातलं अलग असतं, हे माझं आहे. म्हणजे हे जर तुम्हाला सांगून पण फायदा नाही, त्यासाठी आम्ही चाललेलं आहे. पण वेळ काळ लागतो, त्याला कानून आहे, त्याला वेळ लागतो खूप, म्हणजे दिवस लागेल, लवकर पण होईल हे तुम्हाला पण माहीत आहे. वेळ लागतो आपल्यासाठी, एकासाठीच कानून नाही, सर्वांना घेऊन जायला लागतो. आज केलं आपण की उद्या लगेच रिझल्ट आपल्याला दिला असं नाही. माझ्यासारखे हजारो करोडो आपल्या ह्याच्यात प्रॉब्लेममध्ये वेगवेगळ्या प्रॉब्लेम त्यांच्या सगळ्यांचं कोर्टाला सॉल्व करावं लागतो सगळ्यांना, तर कायदेशीर करणार आहे. जरी तुमचं आता येणार नाही लवकर, बघू याचं कधी होणार, पण मी नाही आता जे पण करणार तुमचे जावई बापू करणार. आणि जेव्हा सुट्टी भेटेल मी जाईन, तू नको येऊस. तुमच्या जावई बापूंनी बोलले ह्या वर्षी तर कधीच नाही, कारण सोनूची दहावी खूप महागात पडेल मला, मी हलले तर. आणि माझ्या मुलांचं तिन्हीचे पण चाललेले आहेत शाळा, त्यासाठी आता जे पण करतील तुमचे जावई बापू करतील, कारण कर न तर डर कशाला, है का नाही? तिथं भीती काहीच नाही, आपण केलं नाही तर भीती नाही का. आणि कसलं इज्जतीनं बसत होते, आता इज्जत करून करून त्यांना पण वाटतं आम्ही इज्जतीनंच जाणार, इज्जतीनंच करणार. आणि कानून कानून आहे आपल्यासाठी, त्यासाठी मी म्हणते तुम्ही टेन्शन घेऊ नका. जेव्हा येईल मी नक्की सांगेन, पण ह्या वर्षी दहावी आहे दादूची, त्यासाठी क्लिअर केलं की दुसरी म्हणते जयू तू कधी येशील भेटायचं आहे, ताई तू कधी येतील भेटायचे. आता भाऊसाहेब दादा बोलतात ये ताई तू तुझंच घर आहे ग, तू राहा. आता सुनील दादा बोलते ताई तू कधी येणार आहे, तुला खूप भेटायची इच्छा आहे. आता माझ्या सर्व बहिणी बोलतात, जेवढे पण मला चार प्रेम करणारे आहेत ना, जुटलेत मस्त, कोणाला वेळ असतो कोणाला नसतो, सोशल मीडिया अशी असते ना, जिथं चटकापट भडका असतो तिथंच हे होतं. तर आपल्याला तसलं करायचं नाही, आपल्यासाठी कानून आहे, कानूनतर्फे करायचं. त्यासाठी कसं आहे, आता सर्वांचं म्हणणं होतं की येणार ताई येणार, तर मी बोललेली येणार म्हणून. आता फोनवर बोललेली, फोनवर मी फोन जेवढे आहेत त्यांना सांगून टाकले की मी येत नाही, पण तुम्हाला कसं माहीत होणार, त्यासाठी हा व्हिडिओ टाकते की मी आता ह्या वर्षी तर कधीच नाही. आणि घरी समजून सांगितले म्हातारी म्हाताऱ्याला म्हणजे सासू सासऱ्यांना की असंच आहे, ह्या वर्षी तर होणार नाही. तरी सासूबाई रडत होत्या की बाबाला म्हणजे सोनूला बाबा म्हणते त्या पण, तर सोनूला पिलूला आणा भेटते गायूला, म्हणजे तिघांना एक बार भेटलं म्हणजे त्यांचं असं होतंय मला काय होईल का, तुम्ही घेऊन या. आम्ही म्हटलं काय होत नाही काय नाही, तुम्ही व्यवस्थित राहा. पण मला सासू म्हणा कोण म्हणा, मी स्पष्ट नाव घेऊन सांगते, अरे माझे मी एवढं जी होते जन्म घेतलंय त्याच तिथंच माझा विश्वास तुटला, तोडला गेला, मला सगळं केलं, मी दुसऱ्यावर कसं विश्वास करू शकते? त्यासाठी मी कुणावरही आता त्यांना तर ते व्हिडिओ बघत नाही, माझी सासूबाई दीर जाव सगळे बघतायत, बघू द्या, मला काही वाटणार नाही, कारण का सत्य आहे तीच बोलत आहे मी. कारण का मी विश्वास करू शकत नाही कुणावर, मी विश्वास विश्वास कुणावर करू शकत नाही, कारण का माझ्या मिस्टरांचा पण खूप विश्वास तुटलेला आहे. त्यांना जे बोललेले आहेत ना एक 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 इथं छातीत ठेवलेलं आहे, कोणी एक नाही, सर्वांनी बोललेलं आहे असं नाही. जी का बोलून असं बोलून घ्यावं लागतं माहिती आहे का, तुम्ही शांत बसला तर तुमच्या 10 बोटं उठते, 10 तोंडं खुलते. तुम्ही जिथं चुकताय ना तिथं तुम्हाला बोलतेत ना, न चुकी करता तुम्ही तोंड खोला, तो मग तिथंच तो माणूस परत बोलणार नाही. आमची ही चूक झाली, आमची चूक नसताना काय पण ती बोललं की जाऊ दे, आपलं घर आहे, पुढं निघून जायचं, पेटत पुढं जाईल, पेटत पुढं जाईल, वाढल, लोक हसतेली, माणसांना कळल, असं म्हणत म्हणत ना आम्ही अवॉइड केलं. कुठंही मी कधीच भांडणं केलेली नाही, कुठंच नाही. सासरवाडीत कधी सासूला मी तू करून कुणाला नाही, ना नंदासनी, ना जावसनी, ना दिरासनी, कुणासही बोललेली नाही, मी भांडलेली नाही. मी आता पस्तावा करून रडते. मी म्हणते, तुम्ही मला असं असं बोलत ना, मी कधी तुम्हाला बरेच शब्द बोलले? तर म्हणते नाही नाही, म्हणून तर तू तशी आहेस, बोलले नाहीस म्हणून. तेव्हाच म्हणते तुझ्यावर त्यामुळं तर आमचा जीव आहे. पण आता झालेत गोष्टी, जाऊ दे, पण मला विश्वास नाही ना, मला पाहिजे का नाही विश्वास? एवढं माझ्यासोबत घडलंय तर मी आरडाओरडी करून काय फायदा आहे? बस माझी लेकरं आहेत, तीच माझी दुनिया आहे, माझे मिस्टर आहेत, तीच माझी दुनिया आहे. कारण माझी दुनिया ज्यांना समजत होती त्याच्यासाठी मी माझं स्वतःचं मी करिअर बनवलं नाही, तीच माझी दुनिया तोडली, तुटली, फेकली, तर दुसऱ्यावर कशी विश्वास करू मी? तर चला, मी जास्त बोलत नाही आणि जे पण आहे ते तुमचे जावाई बापू करतील आता. आणि इथून पुढं आपलं जसं आहे डेली रुटीन. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि जे तुमचे काय विचार आहेत ते नक्कीच मांडा माझ्या कमेंट बॉक्समध्ये, ठीक आहे. तर चला, काळजी घ्या. गायराणीला भरवते. धन्यवाद.